नमस्कार, मी विवेक माधवराव साळुंके, प्रभाग 17चा रहिवासी आहे. पण प्रभाग 17मध्ये विविध विविध अडचणी आहेत, त्यामुळे आज मी इथं उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे. महानगरपालिकेला या 2 वर्षापासून मी विविध प्रकारचे निवेदन दिले. आमच्याकडे रस्ता पूर्ण खड्डेमय रस्ता आहे, नाल्या तर त्याच्यापेक्षा बदतर आहेत, नळाला पाणी येत नाही, कचरा गाडी, घंटागाडी येत नाही. कचरा दुनियाचा आमच्या याच्यामध्ये प्रभागामध्ये कचरा झाला आहे. रात्रीचे पथदिवे नाहीत, सापांचा वावर खूप आहे. आमच्या प्रभागामध्ये कमीत कमी 7 ते 8 हजार विद्यार्थी राहतात. त्यापैकी रात्रीच्या वेळी तर विद्यार्थ्यांनी आपल्या घराकडे आईवडिलाला बोलवल्याशिवाय चौकात थांबावं लागतं. लाईट नसल्यामुळे ते तुझ्या घरापर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही. एवढी बिकट परिस्थिती आमच्या प्रभागात झालेली आहे. कितीतरी वेळा महानगरपालिकेला आम्ही निवेदनं दिले, लाईट बसवा, रस्ते नीट करा, पण कोणी इकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून आता आम्हाला उपोषणासाठी बसण्याचा मार्ग दुसरा आम्हाला सापडला नाही, त्यामुळे आम्ही इथं यापूर्वी त्यांच्या पण निदर्शनास आलेल्या आहेत गोष्टी. त्यांनी पण महानगरपालिकेला बोललेलं आहे की ती तात्काळ दुरुस्ती करून घ्यावी म्हणून, पण महानगरपालिका प्रशासन हे त्यांच्यावर कोणच नाही, तेच मालक झालेले आहेत असं मला वाटतंय आता. कारण त्यांनी कुण्या नेत्याचं पण ऐकायला तयार नाही. मी महानगरपालिकेचं जे निवेदन आहे ते आम्ही भयांना पण आमचं निवेदन त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. त्यांनी सुद्धा महानगरपालिका कर्मचाऱ्याला तात्काळ यावर कारवाई करण्याचा निर्देश दिले होते, पण त्यावरही महानगरपालिका कारवाई करत, कारण आमच्या प्रभागामध्ये एवढे रस्त्याची एवढे दुरावस्था करून ठेवलेली आहे की प्रत्येक आमच्या गॅस पाईपलाईन आमच्या प्रभागात झाली, पण ती गॅस पाईपलाईनसाठी रस्ते खोदून ठेवले, ते बुजवायचं कोण करत नाही. पाण्याचं ड्रेनेजचं आमच्याच प्रभागापासून सुरुवात आहे, ते पण कोण बुजवायला तयार नाही. जे नवीन आहे ते आमच्या प्रभागात चालू होते आणि त्याच्यावर पुन्हा हे खड्ड्यामध्ये खंदून जातात. त्याच्यानंतर कोण यायला तयार नाही, पथदिवे बसवायला कोण तयार नाही. नाईक चौकामध्ये रोज एक अपघात होतो. जोपर्यंत इथं कोण मरत नाही तोपर्यंत इथं स्पीड ब्रेकर बसवत नाही असं मला तर वाटतंय. कारण प्रशासनाला ते कोणतरी मरावं असं काही त्यांनी वाट बघत आहे असंच वाटतं. कारण नाही, छत्रपती चौकामध्ये मागे एक विद्यार्थिनी आणि तिच्या आईचा ST खाली जाऊन अपघात झाला, ते दोघेही ST खाली जाऊन चिरडले. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी स्पीड ब्रेकर बसवला त्यांनी. मग इथं पण ते स्पीड ब्रेकर बसवण्यासाठी कोण मरायची वाट बघत आहे का प्रशासन, असंच म्हणावं लागेल. कारण त्यांना वारंवार सांगून सुद्धा ते इथं आपल्या प्रभागामध्ये भरपूर ग्रीन बेल्ट आहे. ग्रीन बेल्टमध्ये कुठलं कोण आता पार्किंग केले, कोण कोण स्वतःच्या गाड्या लावण्यासाठी वरून कंपाऊंड करून शेड मारलेत. ग्रीन बेल्टवर कुणाचं हे नाही, कोण कब्जे केलेत, कोण त्याच्यावर लोन काढले, असे बहुत अनेक प्रश्न आहेत ग्रीन बेल्टचे. कोण कोण रस्त्यासाठी पूर्ण अडवून ठेवले, आपल्या स्वतःच्या गाड्या पार्किंग करतात तिथे. इतर या लोकांनी करायचं काय? त्यांचे लहान लेकरं कुठं खेळायचे? ग्रीन बेल्ट त्याच्यासाठी तर आहे, तिथल्या नागरिकांना वापरण्यासाठी आहे. पण काही धनदांडगे लोक तसं जोपर्यंत प्रशासन माझ्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.